नमस्कार, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 22 सप्टेंबरला घटस्थापना होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला दसरा आहे. यावेळेसचं नवरात्र हे 9 दिवसांचं नसून 10 दिवसांचं आहे. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होणार आहे त्यांनी काही नियमांचं पालन करणे गरजेचं आहे. त्यासोबतच जर तुम्हाला नवरात्रीचा उपवास करायचा असेल, म्हणजे ज्या बायका नेहमी करता नवरात्राचा उपवास करतात त्यांना तर संपूर्ण नियम वगैरे माहीत आहेत की नवरात्राच्या उपवासामध्ये काय खायला चालते किंवा काय खायला चालत नाही. परंतु कुणाला जर का पहिल्यांदाच उपवास करायचा असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की उपवासाच्या पदार्थामध्ये नवरात्रामध्ये आपण काय काय खाऊ शकतो. त्यासोबतच घटस्थापना तुमच्याकडे होणार असेल किंवा होणार नसेल तरीसुद्धा काही नियमांचं पालन करणे नवरात्रामध्ये खूप गरजेचं आहे. कारण की नवरात्राचे हे जे 9 दिवस असतात हे अत्यंत पवित्र दिवस आहेत. या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये देवी भगवती ही सूक्ष्म रूपामध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये देखील आपण काही गोष्टींचे नियमांचं पालन करणे गरजेचं आहे. अखंड दिवा आपल्या घरामध्ये तेवत ठेवणं 9 दिवसासाठी ते सुद्धा गरजेचं आहे. अखंड दिवा आपण देवीचं एक रूप म्हणून नवरात्रामध्ये ज्यांच्याकडे घटस्थापना होत असते ते तर अखंड दिवा हे लावतातच, परंतु ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही किंवा घट बसत नाही त्यांनी देखील नवरात्राच्या 9 दिवसामध्ये अखंड दिवा आपल्या देवघरामध्ये नक्की लावून ठेवावा. आता आपण अगोदर बघूया की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुठल्या नियमांचं पालन आपण आवर्जून करायला हवं. अगोदर तर आपलं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण देवी भगवतीला, देवी आईला स्वच्छता ही खूप आवडते. त्यामुळे घर स्वच्छ करायचं आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे. 9 दिवसामध्ये देखील आपलं घर हे स्वच्छ असायला हवं. अस्ताव्यस्त सामान पडू नका देऊ. काही जुने पुराणे वस्तू असतील ते घराच्या बाहेर काढून टाका. म्हणजे आपल्या बायकांना एक सवय असते की सामान घरामध्ये तसंच ठेवायचं, म्हणजे जे कामाचं नसलं तरीसुद्धा आपण ठेवत असतो की कधीतरी ते कामी पडेल. परंतु जे अनावश्यक गोष्टी आहेत आपण वर्षानुवर्ष त्या वापरलेल्याच नाही, त्या गोष्टीचं खरंच सांगते आपल्याला पुढे देखील काहीच काम पडत नाही. त्यामुळे ते जे काही भंगार असतील, इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या वस्तू असतील ते तुम्ही घराच्या बाहेर काढून टाका, भंगारमध्ये ते देऊन टाका. त्यानंतर आपलं देवघर देखील खूप स्वच्छ असावं. आपल्या देवघरामध्ये आपण सतत पूजापाठ करत असतो, आपण देवघरामध्ये नामस्मरण करत असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये देखील एक पवित्र ऊर्जा निर्मित झालेली असते. म्हणजे आपण जरी आपल्या देवांची प्राणप्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये केलेली नसते तरीसुद्धा त्या मूर्तीमध्ये, म्हणजे तसं तर मूर्ती म्हणणं हे चुकीचंच आहे, जो काही विग्रह असतो आपल्या देवांचा, देवत्व हे आलेलंच असते. त्यामुळे आपलं देवघर सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे. घर हे पवित्र ठिकाणीच असावे, तिथली जागा ही स्वच्छ असावी, कारण की त्या त्या मूर्तीमध्ये देवत्व हे आलेलंच असते. त्यामुळे देवघर आपलं स्वच्छ ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे घट बसणार आहेत त्यांनी जो देवीचा टाक असतो तो टाकच फक्त आपल्या जेव्हा जिथे घट बसतात तिथे टाक ठेवायचा आहे किंवा देवीचा फोटो ठेवायचा आहे. संपूर्ण जे देव आहेत ते घटी बसवायचे नाहीत. म्हणजे आता खूप जणांकडे असं असतं की संपूर्ण देव हे घटी बसवतात, परंतु नवरात्र हे फक्त देवीचंच असते. त्यामुळे जिथे घट बसवतात तिथे देवीचा टाक ठेवा किंवा देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल ती ठेवा. संपूर्ण देव त्या घटाच्या तिथे तिथे ठेवायची गरज नाही किंवा देव हे घटी बसवण्याची गरज नाही. तुम्हाला जर का गणपती घटाच्या जवळ मांडायचं असेल तर तुम्ही विड्याचे पानं आणि त्यावरती सुपारी ठेवून तुम्ही तशी गणपतीची प्रतिकात्मक गणपती म्हणून ठेवू शकता. परंतु जी गणपतीची मूर्ती असते ती आपल्या देवघरामध्येच असावी, ती घटाच्या तिथे मांडायची गरज नाही. आणि आपल्या देवांची रोज पूजा आपण नित्यनियमाने जशी देवपूजा करतो तशीच देवपूजाही करायची असते. नवरात्रामध्ये खूप जणांकडे असं असते की सगळे देव घटी बसवतात, देवांची पूजा देखील करत नाही, परंतु तसं करू नका. फक्त देवीची मूर्ती, फोटो किंवा टाक तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घटाजवळ ठेवू शकता. आता ज्यांच्याकडे घटं बसणार नाहीत त्यांनीसुद्धा या नियमांचं पालन करावं की घरामध्ये स्वच्छता ठेवावी, देवघर स्वच्छ ठेवावं, घरामध्ये अखंड दिवा सतत लावून ठेवावा. आता खूप जणांकडे घट बसत नाहीत, माझ्याकडे देखील, आमच्याकडे देखील घटं बसवत नाहीत, म्हणजे यांच्या आजीपासून घटं बसवत नाही. रिझन माहीत नाही कुणाला काय आहे, परंतु आमच्याकडे देखील घटं बसवत नाही. माझ्या माहेरी बसवतात, परंतु सासरी घटस्थापनाही होत नाही. मग मी अखंड दिवा लावून ठेवते आणि अखंड दिवा लावून ठेवते, सेवा करते, ज्या मला जे वाचन करायचं आहे ते वाचते, देवीचा उपवास देखील करते. आता खूप जण उपवास हे उठता बसता करतात, म्हणजे उठायचाही करतात किंवा बसायचा करतात, किंवा खूप जण नवरात्रीच्या 9 दिवस देखील उपवास करतात, किंवा कोणी कोणी फक्त अष्टमीचा उपवास करतात, नवमीला सोडतात, किंवा कोणी कोणी नवमीला उपवास करतात आणि दसऱ्याला सोडतात. प्रत्येकाची उपवास करायची पद्धती वेगवेगळी आहे. तुम्हाला जर का 9 दिवसाचे उपवास सहन होत असतील तर तुम्ही 9 दिवसाचे उपवास करा. उठता बसता तुम्ही उपवास केला तरी सुद्धा चालतो. म्हणजे उठता बसता म्हणजे घटस्थापना होईल त्या दिवशीचा उपवास आणि अष्टमीचा किंवा नवमीचा उपवास, अशा प्रकारे देखील तुम्ही उपवास करू शकता. नंतर जर तुम्ही 9 दिवसाचे उपवास करत असाल किंवा उठता बसता उपवास करत असाल तर देवीला नैवेद्य देखील दाखवावा लागतो आपल्याला. तर कोणी कोणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते किंवा कोणी कोणी वरण भाताचा नैवेद्य दाखवते. आता प्रत्येकाकडे ही पद्धत वेगवेगळी आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने मग तुम्ही देवीला नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता उपवासाच्या पदार्थामध्ये काय काय खाणं आवश्यक, म्हणजे या नवरात्रीच्या उपवासाला काय काय चालतं. साहजिकच आहे की आपण उपवास पकडतो म्हणजे आपल्याला अन्न कुठलंच चालत नाही. अन्न म्हणजे गहू चालत नाहीत, त्यासोबत डाळी कुठल्याच चालत नाही, परंतु काही फळभाज्या आहेत त्या आपण खाऊ शकतो. जसं की आपण टोमॅटो खाऊ शकतो, बटाटा खाऊ शकतो. बटाटा तर प्रत्येक उपवासाला चालतोच. त्यानंतर भेंडी खाऊ शकतो, काकडी देखील खाऊ शकतो या उपवासामध्ये. त्यासोबतच राजगिरा, शिंगाड्याचं पीठ किंवा भगर किंवा साबुदाणा ह्या सगळ्या गोष्टी आपण उपवासामध्ये खाऊ शकतो. दूध पिऊ शकतो, त्यासोबत फळं खाऊ शकतो. म्हणजे कोणी कोणी फक्त फळहार करूनच उपवास करतात, बाकीचं काही खात नाही. म्हणजे या उपवासामध्ये देखील सकाळी फळहार करायचा किंवा फळाचे पदार्थ खायचे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. किंवा कोणी कोणी डायरेक्ट निर्जली उपवास करतात किंवा कोणी कोणी 9 दिवसाचा उपवास करतात आणि डायरेक्ट 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच उपवासा सोडतात. अशी प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी आहे उपवास करायची. प्रत्येकाचा भाव वेगळा आहे, प्रत्येकाची उपवास करण्याची पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येकाचं शरीर देखील वेगळं आहे. त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी सूट होतात किंवा सहन होतात. तर तुम्हाला ज्या गोष्टी सूट होतील, जसं तुम्हाला सहन होईल, जसं उपवास करणं सहन होईल त्या प्रकारे तुम्ही उपवास करा. म्हणजे आता ज्या गर्भवती स्त्री आहे किंवा ज्यांचे छोटे बाळ आहेत त्यांची इच्छा असते की उपवास करायचं, परंतु उपवास एवढं सहन होणार नाही, तर तुम्ही खाऊन पिऊन देखील उपवास करू शकता. फक्त यामध्ये आपल्याला जे अन्नपदार्थ आहेत ते खायचे नसतात, जसं की धान्य, गहू, ज्वारी, बाजरी, त्यासोबतच डाळी कुठल्या खायच्या नसतात. बाकी तुम्ही फळभाज्या, टोमॅटो देखील खाऊ शकता, काकडी देखील खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, साबुदाणा, भगर ह्या सगळ्या गोष्टी उपवासाला चालतात. तर मग त्या पद्धतीने तुम्ही उपवास हा करा. नवरात्रीच्या 9 दिवस जे आहेत ते अत्यंत पवित्र असतात, त्यामुळे नियमांचं पालन हे आवर्जून व्हायला हवं. मांसाहार करू नका. स्त्रियांना जसे नियम आहेत तसे पुरुषांच्या बाबतीतही काही नियम आहेत की जसं मांसाहार 9 दिवस करू नये, तसंच मद्यपान करू नये, त्यासोबतच नखे काढणे, केस कापणे, दाढी करणे पुरुषांनी देखील नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पाळल्या जातात. अनेक लोक चप्पलसुद्धा 9 दिवस घालत नाहीत. तर प्रत्येकाचे नियम वेगवेगळे असतात किंवा प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टींना फॉलो करते. तर अनेक जण 9 दिवसामध्ये चप्पल देखील घालत नाहीत, बिना चप्पलचेच ते चालतात. खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे जसं सायंटिफिकली जर का आपण बघितलं तर खूप चांगली गोष्ट आहे की 9 दिवसामध्ये चप्पल वापरायची नाही. आपल्या शरीराला जो काही पृथ्वीवरती जे दगड वगैरे आपल्या पायांना वगैरे टोचतात तर त्याने देखील आपल्या बॉडीमधलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते किंवा पृथ्वीचे एक प्रकारचे आर्थिंग आपल्याला मिळत असते, आपल्या बॉडीला मिळत असते. त्यामुळे देखील अनवाणी चालणे म्हणजे बरेच जण लोक तसं तर रोजच नियम फॉलो करतात की गवतावरती अनवाणी चालायचं किंवा थोडीशी माती वगैरे असली तिथे विदाऊट चप्पलचं राहायचं किंवा अनवाणी चालायचं. तर 9 दिवसामध्ये जर तुमच्याकडून हा नियम पाळणं होत असेल की विदाऊट चप्पलचं किंवा शूजचं चालायचं, तर नियम देखील तुम्ही फॉलो करू शकता. आता प्रत्येकाचा भाव वेगळा असतो, प्रत्येकाचं देवीची पूजा करण्याची, आराधना करण्याची पद्धती वेगवेगळी असते. तर हे काही छोटे मोठे नियम आहेत, हे नियम तुम्ही पाळा, परंतु मांसाहार किंवा मद्यपान करू नका. त्यासोबतच देवीची उपासना करणे देखील 9 दिवसामध्ये तेवढेच गरजेचं असते. दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा कनकधारा स्तोत्र असेल किंवा अजून जी काही आपली कुलदेवी असते तिची ओटी भरणे, या सगळ्या गोष्टींवरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. परंतु या सध्या तरी हे छोटे छोटे नियम तुम्ही लक्षात ठेवा की हे छोटे छोटे नियम पाळून आपल्याला छान सुंदर नवरात्र साजरं करायचं आहे आणि देवी भगवतीची उपासना करायची आहे. ज्यांना त्यांची कुलदेवी माहीत नाही की कुलदेवी कुठली आहे, तर तुम्ही आवर्जून कुणाला तरी तुमची कुलदेवी विचारा, त्या कुलदेवीचा मंत्राचा जप करा. कारण की या नवरात्रीचे हे 9 दिवस असतात हे अत्यंत पवित्र असतात आणि आपण आपल्या कुलदेवीसाठी आवर्जून काही सेवा उपासना ह्या करायला हव्यात. कुलदेवीच्या ठिकाणी स्थानावरती जाणं देखील गरजेचं असते, परंतु प्रत्येकाकडूनच जाणं होईल असं नाही. नवरात्रीमध्ये आता खूप मंदिरांमध्ये देखील गर्दी झालेली असते, तर तुम्ही एक वर्षातून एक वेळ तर तसं जायलाच हवं, परंतु वर्षातून एक वेळ जाणं नाही झालं तर तुम्ही 3 वर्षातून एकदा देखील जाऊ शकता. परंतु आपल्या घरच्या घरी देवीची ओटी भरणे, देवीची उपासना करणे, देवीच्या मंत्राचा जप करणे, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आई भगवतीची जेवढी सेवा आपण करू शकतो तेवढी आवर्जून करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय gajanan, धन्यवाद.